नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला होममेड बिर्याणी मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा मसाला वापरून तुम्ही बाहेरच्यासारखी बिर्याणी सहज बनवू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. ह्या चमच्याच्या मापाने चार चमचे जिरे घेतलेले आहेत, सहा चमचे धने, एक चमचा शहाजिरे, दीड चमचा बडीशेप घेतलेले आहे, एक चमचा मिरी, पाच ते सहा चक्री फुल आहे, एक चमचा दगडफूल घेतलेला आहे, एक चमचा लवंग घेतलेली आहे, एक चमचा जावित्री घेतलेली आहे. याच्यामध्ये मी सहा मसाला वेलची, सहा हिरवी वेलची आणि अर्धा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. दोन इंच दालचिनीचे मी असे हे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. थोडी हळद घेतलेली आहे. दोन ते तीन मिरच्या, लाल मिरच्या मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत आणि हे पाच ते सहा तमालपत्र घेतलेले आहे. या तमालपत्राचे आपण असे थोडेसे बारीक काप करून घेणार आहोत. भाजताना आपल्याला व्यवस्थित भाजता येते. आता हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आपली कढई गरम झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये धने घालून घेऊ. हे जास्त भाजायचं नाही, हलकं भाजून घ्यायचं. जिरे घातले, बडीशेप घातले, शहाजिरे घातले, मिरे घातले, चक्रीफूल, दालचिनी, दगडफूल, लवंग, हे मसाला वेलची, हिरवी वेलची आणि जायफळ घातले. सगळ्यात शेवटी आपण जावित्री घालणार आहोत. आता हे तमालपत्राचे मी बारीक काप करून घेतलेले आहेत ते घालून घेते. आता याच्यामध्ये जावित्री घालते.
लाल मिरची. हे फक्त हलके गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहे. आणि थंड झाले की याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची. हे मी याची पूड करत असताना ही हळद वापरणार आहे. तुम्ही जर किलोच्या प्रमाणात करणार असाल तर याच्यामध्ये एक चमचा मीठ पण घालू शकता, पण मी थोडं करते म्हणून मी मीठ वापरणार नाही. आता हे आपले मसाले भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेते. आता हे थंड झाले की आपण मिक्सरमधून ह्याची पूड करून घेणार आहोत. आपण एक थोडा वेळ ह्याला थंड करून घेऊ. आता आपले हे मसाले थंड झालेले आहेत. आपण हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता मी याच्यामध्ये हे हळद घालते. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. असा हा जाडसरच वाटून घ्यायचा, एकदम बारीक पूड नाही करायची. खूप छान झाला आहे आपला मसाला, सुगंध घरभर दरवळत आहे. तुम्ही अशा पद्धतीने बिर्याणी मसाला बनवून घरच्या घरी जर बिर्याणी केली तर अगदी बोटं चाटत राहतात. अशा पद्धतीचा हा बिर्याणी मसाला होतो. आपण एका डब्यामध्ये घालून हा पॅक करून ठेवायचा. जेव्हा लागतो तेव्हाच फक्त उघडून घ्यायचा. हा डबा सारखा सारखा उघडायचा नाही आहे. आपला बिर्याणी मसाला अगदी दहा मिनिटात तयार झाला आहे. तुम्हाला आजचा माझा बिर्याणी मसाला कसा वाटला, ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.